इथे मूग डाळ घेतलेली आहे पाहू शकता आणि स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली आहे. यामध्ये पावडर असते त्याच्यामुळे पुसून घेणं गरजेचं राहतं. तर मस्तपैकी आज आपण करणार आहोत मूग डाळीचा शिरा. तर आता ही डाळ आपण निवडून घेतलेली आहे. आता ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यावरती आता आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे आणि जास्त पण नाही आपल्याला भाजायची, थोडीशी हलकी अशी भाजून घ्यायची आहे, जास्त डागाळायची पण नाही आपल्याला. मुगाचा हलवा खूप छान होतो चवीला. आता एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखी डाळ ही भाजली जाते. मस्तपैकी खमंग असा शिरा होतो आपला आणि चवीला म्हणाल तो खूप छान लागतो. तर एकसारखी सर्व डाळ भाजून घेऊया आपण आणि मंद आचेवरती भाजायची, मोठ्या गॅसवरती भाजायची नाही. मोठ्या गॅसवरती पटकन भाजली जाते, परंतु एक खरपूसपणा जो असतो डाळीमधला तो येत नाही, त्याच्यामुळे मंद आचेवरतीच आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. जास्त पण आपल्याला डाळ ही डागळायची नाहीये, हलकीशी भाजून घ्यायची आहे. पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास यायला लागलेला आहे. बस इतपतच आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा, ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आणि मूग डाळ जास्त बारीक पण होत नाही, रवाळच अशी पाहू शकता मस्तपैकी रवाळ असं पीठ आपल्या इथे तयार आहे. तर आपण इथे पातेलं घेतलेलं आहे, गूळ टाकून घेऊया. गुळामध्ये आता पाणी टाकून घेऊया. तर गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. गूळ किंवा तुम्ही साखर देखील घालू शकता. मूग डाळीच्या शिऱ्यामध्ये गुळाचा वापर हा छान लागतो, म्हणून इथे गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला विरघळून घेऊया. गूळ आता इथे विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. पुन्हा आपण तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये तूप टाकून घेऊया. आता आपण थोडेसे काजू घेतलेले आहेत, काजू तळून घेऊया. थोडेसे तुपावरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले काजू चांगले परतले गेले आहेत. आता वाटलेली डाळ यामध्ये टाकून घेऊया आणि मंद आचेवरती तुपावरती आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. मस्तपैकी खमंग अशी डाळ आपल्याला पीठ जे आहे डाळीचं ते भाजून घ्यायचं आहे.
मस्तपैकी खमंग असा वास येत आहे आणि पाहू शकता तूप सा एकसारखं सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं आहे. आपण दोनच चमचे तूप घातलेलं आहे आणि मस्तपैकी रवाळ असं पीठ भाजलं गेलं आहे, पाहू शकता. आता आपण गुळाचं जे पाणी केलं होतं ते टाकून घेऊया. व्यवस्थित सगळीकडे एकजीव करायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. एकसारखं सतत हलवत राहायचं आहे. मस्तपैकी खमंग असा वास येत आहे शिऱ्याचा. किंवा चारोळे, थोडीशी वेलची पूड, एक दोन मिनटं आपण वाफ काढूया. आता यामध्ये आपल्याला पुन्हा एक चमचा तूप टाकायचा आहे. मूग डाळीचा शिरा आपल्या इथे तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर पाहू शकता आपला मस्तपैकी मूग डाळीचा शिरा इथे झालेला आहे आणि मस्तपैकी रवाळ असा होतो, पाहू शकता. हे पहा, मस्तपैकी रवाळ असा दाणेदार असा होतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असा मूग डाळीचा शिरा एकदा तरी करून पहा. खूप छान होतो, रवाळ असा होतो आणि च गूळ घातलेला आहे आपण, त्याच्यामुळे चवीला खूप छान लागतो.